करण्यासाठी सगळीकडे फिरलो, सगळीकडे आम्ही त्याचा प्रचार केला. समाजातून, वेगवेगळ्या जातीतून, वेगवेगळ्या धर्माच्या लोकातून या बाबतीमध्ये प्रतिक्रिया
थांबा, थांबा, त्याचं काय चाललंय हे बाईक आले.
प्रतिक्रिया चांगल्या उमटलेल्या आहेत. ज्या त्या जातीनं, ज्या त्या धर्माच्या लोकांनी विशेष करून आपल्या आपल्या समाजाला जागृत करण्यासाठी त्यांनी स्वतःचे जाहिरात केलेली आहे, स्वतःचे मेळावे घेतलेले आहेत आणि मेळावे घेऊन या महामोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. आम्ही सुद्धा आपल्याला हेच आवाहन करतो की अरे, संविधान वाचलं तर तुम्ही मी वाचणार आहोत. येणाऱ्या पिढीसाठी आपण या वेळेला लढलंच पाहिजे, लढायला सगळ्यांनी मैदानात आलंच पाहिजे, अशा पद्धतीची तुम्हाला मी विनंती करतो.
ये रे.
मोर्चा हा फार मोठा होणार आहे, सगळ्या जाती जमातीचे लोक यामध्ये सहभागी होणार आहेत आणि म्हणून तुम्ही सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो.
बोला, बोलू दे, शिंदे साहेबाला बोलू दे, बोला.
मी जनार्दन शिंदे, सर्वांना जय भीम. उद्या सव्वीस तारखेला संविधान समर्थकांचा, संविधान प्रेमींचा, सर्व दलित, बौद्ध, बहुजन समाजांच्या मोर्चाला सुरुवात होणार आहे. या मोर्चाची तयारी गेल्या दोन तीन आठवडे सोलापूर शहर, सोलापूर जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात, शहरातील वेगवेगळ्या झोपडपट्ट्यामध्ये, सर्व गल्ल्यामध्ये फिरून वातावरण तयार केलेलं आहे. सर्व लोकांना ह्याचा म्हणजे आनंद वाटलेला आहे, लोकांना उत्साह आलेला आहे, लोकांच्या मध्ये फार मोठं लोकांना म्हणजे आनंदाची भरती आलेली आहे. लोकांना असं वाटायला लागलं की आता मोर्चाची तारीख कधी येणार आहे. तेव्हा मला सगळ्या बंधूंना विनंती करायची आहे की जे कोणी ज्यांच्यापर्यंत कोणाला माहिती मिळेल नसेल त्या त्या लोकांनी तिथं जाऊन त्यांना उद्याच्या मोर्चामध्ये येण्याचं आवाहन करावं. खरं म्हणजे या मोर्चा अत्यंत महत्वाचा आहे. या मोर्चा आपल्या पुढच्या पिढीसाठी अत्यंत महत्वाचा आहे. आता आम्ही कसं तर जगलो, आम्ही आमच्या स्वबळावर जगलो, आम्हाला काही त्रास झालेला नाही. पण येणाऱ्या पिढीला ही जर घटना धोक्यात आहे, ही घटना धोक्यात आहे, ही घटना जर या सरकारने काय संपवली तर मग मात्र पुढची पिढी कसं जगेल आम्हाला याची चिंता आहे. म्हणून मला सर्वांना विनंती करायची आहे की पुढच्या पिढीसाठी सर्व बंधू भगिनींनी, सर्व समाजातील, बहुजनातील सर्वांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे. उद्या लाखोच्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीची मी विनंती करतो. आणि उद्या हा मोर्चा अं, बाबासाहेब आंबेडकर उद्यान तिथून शिवाजी चौक, सरस्वती चौक, चार हुतात्मा पुतळा, बाबासाहेब पुतळा मार्गे कलेक्टर कचेरीच्या पूनम गेट समोर येणार आहे. याची तयारी मात्र वेगवेगळ्या, खरं म्हणजे मला अत्यंत आनंद वाटतोय. मराठा समाजाने त्यांच्या गल्लीत मिटिंगा घेतल्या, धनगर समाजाने त्यांच्या गल्लीमध्ये मिटिंगा घेतल्या, ढोर समाजाने त्यांच्या समाजात मिटिंगा घेतल्या, चर्मकार समाजाने त्यांच्या समाजात मोर्चामध्ये येण्यासाठी मोर्चा आणि मुस्लिम समाजाने तर जाहिरात पत्रक काढून, पत्रक पाटपोट वन फोरचं पत्रक काढून सगळ्या समाजाला आव्हान करून त्यांनी त्यांच्या समाजामध्ये जागृती केली.
मुस्लिम.
खरं म्हणजे मला या समाजांचं मनापासून कौतुक करायचं आहे आणि
म्हणूनच मोठा मोर्चा होणार आहे.
याच्यावर आम्हाला खात्री आहे की हा मोर्चा फार फार भव्य होण्याची शक्यता आहे. तेव्हा मला पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करायची आहे की या मोर्चामध्ये बहुसंख्येने सामील व्हावे अशा पद्धतीची मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.
चला.